महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बीडकरांच्या नळाला महिना झाले पाणी आलेच नाही. वाल्ववर पाणी भरण्याची वेळ, पाण्याअभावी बीडकरांचे हाल या निषेधार्थ अजितदादांच्या प्रतिमेला अभ्यंग स्नान लक्षवेधी आंदोलन. बीड शहरातील जनतेला महिनाभरापासून नळाला पाणी आलेले नसल्याने पाणीबाणी सुरू असून 114 कोटी रुपयाची अमृत अटल योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी आणि मे प्रगती कंस्ट्रक्शन लातूर यांनी 2 वर्षे कालमर्यादा असतानाही 7 वर्षे उलटून गेल्यानंतर अद्याप रखडलेल्या अवस्थेत असल्याने कारवाई करण्यात यावी. तसेच पाणी पुरवठ्यासाठी महावितरणच्या 33 कोटी रुपये थकबाकीसाठी जिल्हा नियोजन समिती अथवा राज्याच्या वित्त विभागातून तरतूद करण्यात यावी. बीडकरांची तहान आणि घशाची कोरड हे लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि ठेकेदार जलयोजनेचे मारेकरी आहेत. उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री तथा पालकमंत्री बीड अजितदादा पवार यांनी बीडकरांना वाऱ्यावर सोडले असून पाण्याअभावी बीडकरांचे हाल होत असून केवळ बीडच्या पाणीपुरवठ्यासाठीच बैठकांचा फोर्स होत असून त्याच्या निषेधार्थ आणि बीड शहराला नियमित व सुरळीत पाणीपुरवठा करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबगणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 5 सोमवार रोजी बीड शहरातील राजीव गांधी चौक परिसरातील नारायणी इंग्लिश स्कूल समोरील व्हाल्ववर पालकमंत्री बीड अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला अभ्यंग स्नान लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत पालकमंत्री बीड अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शेख मुस्ताक, रामनाथ खोड आणि आप जिल्हा अध्यक्ष अशोक येडे हे सहभागी होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.